नमस्कार, LOKRAJYA BHARATमध्ये आपण सर्वांचं स्वागत. येऊरमध्ये नुकत्याच घडलेल्या गँगरेपच्या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली आहे. या घटनेच्या निषेधार्थ नताशा आव्हाड ॲक्शन मोडमध्ये आल्या असून येऊरच्या प्रवेशद्वारावरूनच जोरदार आंदोलन छेडले आहे. बॉम्बे हायकोर्टचा आदेश असून संध्याकाळी 7 नंतर येऊरच्या परिसरात प्रवेश निषिद्ध आहे. मात्र तरीही सदर घटना घडल्याने प्रशासनाची गंभीर दुर्लक्ष उघड झाली आहे. आंदोलनकर्त्यांनी ठाणे पोलीस, ठाणे नगर वन विभाग, ठाणे महानगरपालिकेवर निष्काळजीपणाचा आरोप करत घटनास्थळी सुरक्षा व्यवस्थेचा अभाव असल्याचा ठपका ठेवला आहे. आपण बघू शकता, या आंदोलनमध्ये बरेच कार्यकर्ता जोडले गेले आहेत.
हायकोर्टाची कॉपी घेऊन तुम्ही उभे होतात की 7 नंतर प्रवेश बंदी, मात्र खुलेआम 7 नंतर प्रवेश दिला जातो येऊर.
हे खूप निराशाजनक आहे. म्हणजे आम्हाला वारंवार आम्ही या सगळ्या लीगल वेमध्ये त्यांना सांगतोय, पण तरी बंद होत नाही. मला लोकांना आव्हान करायचं आहे की लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की 7 नंतर आहे ना तिथे जाणं हा बंदिस्त आहे. तरी ते देखील ते जातात, ते हॉटेल्स बुकिंग करतात, ते लॉन्सचं पेमेंट करतात, लग्न आणि इतर कार्यक्रम तिथे करतात. आम्ही जेव्हा त्यांना थांबवतो आम्हालासुद्धा वाईट वाटतं, त्यांनासुद्धा या गोष्टी माहीत नाही आहे. मी लोकांना आव्हान करतो आहे की तुम्ही येऊरमध्ये कुठलीही हॉटेल्स किंवा जे काही प्रायव्हेट फंक्शन्स आहेत ते तिथे बुक करू नका, जेणेकरून तुम्हालाच त्रास होईल. कारण आता शेवटी आम्ही ॲक्शन मोडमध्ये आल्यानंतर आम्ही सातत्याने या गोष्टी आम्ही थांबवण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही थांबवणारच, कारण कायदेचा चौकटीत राहून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. तुमचं नुकसान होऊ नये याकरता तुम्ही स्वतःहून इथे कुठलाही मॅरेज फंक्शन किंवा इतर कुठला पार्टीज असेल त्याच्यासाठी तुम्ही बुकिंग करू नका. सॅटर्डे संडे प्रामुख्याने लोकं इथे काही ना काही प्रोग्रामसाठी बुकिंग करतात आणि त्यानंतर त्यांचं नुकसान होतो. ते आमच्याकडे येऊन सांगतात की आम्हाला आमचे पैसे गेलेत. तर तुम्ही या जागेवर हा कुठलाही, हे पूर्ण बेकायदेशीर आहे, तुम्ही इथे कुठलाही फंक्शन घेऊ शकत नाही. इको सेन्सिटिव्ह झोन आहे. जसं मॅडमनी सांगितलं, इथं सगळ्या गोष्टी जर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण मीडियानी केलं पाहिजे, लोकांनी समजून घेतलं पाहिजे या गोष्टीचं. आणि हा निराशाजनक आहे की आम्ही एवढं लीगल वेमध्ये किंवा ग्राउंड लेवलमध्ये आम्ही आंदोलन करतो तरी या बंद होत नाही, दखल घेत नाही आणि पत्र दिलंय.
दखल नाही घेतली जात.
आणि काय माहीत नाही मला, एक पोलीस जे विभाग आहेत ना त्यांना प्रत्येक गोष्ट माहिती दिल्यानंतर व्हिडिओज सगळ्या काही गोष्टी आहेत तरीसुद्धा, आणि छोटे छोटे गोष्ट असतात ना, म्हणजे इथे रस्त्यावर कोणतरी रात्री 2 लोकं असं रस्त्यात उभे आहेत त्यांना पकडून घेऊन जातात, पण एवढे मोठे मोठे जे कामं होत आहेत त्यांना त्यांच्या हत्तीत होत आहेत ते त्यांना दिसत नाही. वर्तकनगरमध्ये आम्ही माहिती अधिकार काढलं होतं, त्याच्यामध्ये आम्हाला एवढं म्हणजे कोम्बिंग ऑपरेशन जेव्हा करतात, फक्त दुकानातून कोणी बिअरचं बॉटल घेऊन जरी जात असतील ना त्यांनासुद्धा पकडण्यात आलेलं आहे. आणि इथे तर पूर्ण पार्टी चालू असते, इथे काय कोम्बिंग ऑपरेशन करत नाही आहे. कोम्बिंग ऑपरेशन फक्त ऑन डॉक्युमेंट दाखवण्याकरता नॉर्मल लोकांवरती कारवाई केली करतात आणि जिथे ॲक्च्युली गरज आहे तिथे ते करत नाही आहे. तर या सगळ्या गोष्टीचा आता आम्ही सुरुवात तर केली आहे आणि सातत्याने याचा पाठपुरावा आम्ही करणार आहे. आणि लोकांना परत आव्हान करतो, तुमचा काही नुकसान झालं तर आमच्यावरती राग काढू नका, गावकरींवरती राग काढू नका, कारण ही तुमची चूक आहे. तुम्ही इथे बुकिंग करता, तुम्ही इथे पैसे गुंतवण्याचा प्रयत्न करता आणि त्याचं काय नुकसान झालं तर आम्ही त्याची जबाबदारी घेणार नाही.
आणि आज आम्ही या पातळीवर एक घोषणा करतोय, पोलीस आहेत ना ते त्यांचं काम सध्या करत नाहीयेत. 7 वाजता हा गेट बंद व्हायला पाहिजे, होत नाहीये. तर एव्हरी सॅटरडे आम्ही सगळे इथे जमा होणार आहे आणि आम्ही त्यांचं काम आता करणार आहे, कारण आम्हाला जास्ती क्लिअरली आम्हाला जास्ती पडली आहे आणि आता हा विषय खूप जास्ती गंभीर झाला आहे आणि ह्याच्यामुळे तुम्ही एव्हरी सॅटरडे इथे आम्ही सगळे इथे बसणार आहोत.
पोलिसांना आम्ही खूप वेळ दिला, पोलिसांवर आम्ही भरोसा ठेवला, पण त्यांनी सातत्याने आम्हाला चुकीचं ठरवलेलं आहे. त्यांच्याच्यानी बहुतेक हे काम होत नसेल, पोलिसांकडे तेवढी लोकं नसतील, कारण काय सध्या पोलीस भरत्या वगैरे झालेल्या नाही आहेत. तर म्हणून आम्ही आता सिटीजन पोलीस म्हणून, रिस्पॉन्सिबल सिटीजन्स म्हणून, आणि जसं मी वारंवार सांगतेय की येऊरमधल्या लोकांसाठी, येऊरमधल्या प्रत्येक महिलेसाठी आणि तिच्या सुरक्षिततेसाठी आता आम्ही स्वतः ही रिस्पॉन्सिबिलिटी घेणार आहोत. आणि ह्यापुढे शुक्रवार, शनिवार, रविवार प्रकर्षाने आम्ही इकडे येऊन बसून 7च्या नंतर एकही गाडी वरती जाऊन देणार नाही.
प्रथम तर कसं इथे जे अधिकारी जे नेमलेले आहे याचे फॉरेस्टचे, पहिली तर खरं यांची बदली झाली पाहिजे, कारण यांचे साठगाठ आहे त्या हॉटेलवाल्यांसोबत. हा, इथं कोण यायचं कोण नाही, तुम्ही आत्ता पण जर बघू शकाल तर ते सांगतात नाही हे इकडे राहतात, हे इकडे नाही राहत म्हणून. तर सर्वप्रथम हे जे अधिकारी पहिले इथे उभे आहेत यांची पहिले बदली झाली पाहिजे. त्यानंतर पोलीस प्रशासन जे इथे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली, तसेच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे. कारण जर एवढे अनधिकृत हॉटेल आणि जर लॉन जर तिथे बनत आहेत आणि जर ते अतिक्रमण जर विभाग जर कारवाई करत नसेल तर खरं त्यांच्यावरती पहिले कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.